अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात महत्त्वाची चतुर्थी मानली जाते अनेक लोक गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अंगारकी चतुर्थीचा उपवास करतात असं म्हणतात की जो कोणी अंगारकी चतुर्थीचा उपवास भक्तिभावाने पूर्ण करतो त्यांना सुख शांती लाभते आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात तर आज अनेक माता आपल्या मुलांच्या सुखी आणि सुरक्षित आयुष्यासाठी अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात या दिवशी गणेशाची विधिवत पूजा करतात पूजा काई काई कलत कलत कदी -कदी या तर, दिवशी गणेशाची पूजा करणे जितके महत्वाचे आहे तितकेच या दिवशी काय करावे काय करू नये हे देखील महत्वाचे आहे कळत न कळत कधी कधी आपण अशा गोष्टी करतो ज्यामुळे या व्रताचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही तर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणाच्याच हातून अशा गोष्टी घडू नये म्हणजेच या दिवशी तुम्ही काय करावे काय करू नये हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया अंगारक चतुर्थीला काय करावे ज्यांना दर महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीचा उपवास करता येत नसेल तर त्यांनी अंगारकी चतुर्थीचे व्रत करावे त्यामुळे त्यांना एकवीस संकष्टी चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळेल तसंच आपली कामेसुद्धा मार्गी लागतील आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील अर्थात या गोष्टी तुमच्या श्रद्धेवर अवलंबून असतात असे म्हटले जाते की या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी अंगारकी संकष्टीच्या दिवशी अधिक सहस्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात त्यामुळे चंद्रदर्शन करून हा उपवास सोडल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पूजेच्या वेळी वामावर्ती म्हणजेच ज्या गणेशमूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असेल तिची पूजा करावी या प्रकारच्या गणेशाच्या पूजेचे नियम हे कठोर नसतात सर्वसाधारण पूजाविधीने गणेश बाप्पा सहज प्रसन्न होतात आणि साध्या पद्धतीने त्यांची पूजा केली जाऊ शकते पण त्या उलट दक्षिणावरती सोंडेच्या गणपतीची स्थापना केल्यास सामान्य माणसाला त्याची पूजा करणे कठीण जाते त्यात तुम्हाला पूजेचे सर्व विधी पाळावे लागतात ही पूजा एखाद्या पंडितजीकडून पूर्ण विधीवत विधीपूर्वक करून घ्यावी लागते शुभ कार्यात लाल केशरी हिरवा पिवळा रंग नेहमी वापरतात या दिवशी मातांनी या रंगाचे कपडे वापरावेत काळे कपडे चुकूनही वापरू नका चतुर्थीसाठी काळा रंग हा अशुभ मानला जातो गणेशाची पूजा केल्यानंतर चंद्राची पूजा करावी रात्री चंद्राला अर्घ अर्पण करूनच उपवास सोडावा त्याशिवाय उपवास पूर्ण होणार नाही अर्घे देताना पाण्याचे शिंतोडे पायावर पडणार नाहीत याची काळजी घ्यावी गणेशाच्या पूजेमध्ये तुळशीचा समावेश अजिबात करू नये गणेशाच्या पूजेमध्ये तुळशीपत्र गणेशाला अर्पण करू नये ज्या मातांना आरोग्यासंबंधी समस्या आहेत त्यांनी निर्जल उपवास करू नये तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे व्रत घरातील इतर कोणाकडूनही करून घेऊ शकता जर तुम्ही अंगारकी चतुर्थीचे व्रत करत असाल तर कथा वाचल्याशिवाय उपवासाचे पूर्ण फळ मिळत नाही त्यामुळे अंगारकी चतुर्थीची कथा वाचून मगच उपवास सोडावा जर तुम्ही अंगारकी चतुर्थीचा उपवास किंवा हे व्रत ठेवत असाल तर या दिवशी तामसिक भोजन करू नये म्हणजेच लसूण कांदा तर या पदार्थांचे सेवन या दिवशी करू नये अंगारकी चतुर्थीला घरातील मुलांनी लक्षात ठेवावे की आपल्या आईचे व्रत त्यांच्याकडून कोणत्याही कामामुळे अपूर्ण राहणार नाही गणेशाचे वाहन उंदीर आहे अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नका असे केल्याने गणेशजींना राग येतो अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये चतुर्दीच्या दिवशी आपल्या आई वडिलांचा मोठ्यांचा अपमान करू नये त्यांचा आदर करावा खोटे बोलणे लबाडपणा करणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत कुठलाही उपवास करताना आप आपण हा उपवास शरीरशुद्धीसाठी करत असतो पण आपलं मनही या दिवशी तेवढं स्वच्छ असणं चांगले विचार आपल्या मनामध्ये असणे गरजेचे आहे म्हणजेच या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं कोणाशी वादविवाद शिवाय शाप अशा गोष्टी या करू नयेत किंवा कोणाशी भांडण करू नये या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थिती संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये कारण मुळातच बाप्पाला भूकणावर होत असल्याने त्यांना त्यांचे भक्तगण उपाशीपोटी झोपलेले कदापि रुचत नाही म्हणून त्यांच्या आदेशानुसार चंद्रदेवाला अर्घ्य देऊन चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर आहे तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ